बंद करा, मी आधीच सांगतो. हा, नाही तर मी
नाही, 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 2 मिनिटं, त्याची सबस्टिट्यूट निघेल.
आपण आणा ना. कधी सांगतो.
साहेब, आम्ही सांगतोय,
त्यांनी काय केलं, पाच वेळा इंजिन दाबलं नाही.
आपण या बाजूला.
धनुष्य दाबलं.
जाधव साहेब, आपण या बाजूला घ्या.
ते झालं.
आपण या बाजूला, आपण या बाजूला.
साहेब, एका ठिकाणी नाहीये, 47 असंच प्रकार आहे. युनायटेड मध्ये 47.
मी काय म्हणतो?
ताबडतोब मशीन बदला, आताच सांगतो मी तुम्हाला.
हो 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 त्यांच्या आरोंना बोलवलेलं आहे.
तुम्ही ताबडतोब मशीन बदला. मागील 2 तास झाले आम्ही सांगतो, 2 तास आरो येत नसेल तर काय करायचं आम्ही?
ते म्हणतात आरोग्य जा आम्हाला. आता आम्ही 2 मिनिटं, 2 मिनिटं. आबा, याच्यातून मार्ग काढायचाच आहे, मार्ग निघेल.
साहेब, मतदान संपल्यावर मार्ग काढायचा का मी?
नाही होणार साहेब. साहेब, आता दोन मिनिटं, दोन
कधी करायचं तुम्ही मला? 2 तास झाले आहेत.
हो, या.
मी घोडबंदरवर इथपर्यंत येईपर्यंत ते सगळं चालू आहे.
हो ना, आपण बोलू साहेब, बाकीच्या ठिकाणचं. हा.
साहेब, मतदान थांबवा थोडं वेळ.
थांबा, असं नाही थांबवतात साहेब.
अहो,
अहो साहेब, असं
अहो, दोन जणांनी काय केलं?
2 मिनिटं.
हा, बोला.
मशीन बंद असेल तर बंदच असेल ना.
अहो, ते बटन दाबतच नाही, लोक वैतागून दुसरं बटन दाबून जातात.
प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला इंजिन दाबतो ना तेव्हा ते दाबलं जात नाही.
दाबलं जात
धनुष्य दाबलं त्याने, इंजिन दाबलं जात नाही म्हणून त्यांनी प्रयत्न केला तर धनुष्य लगेच दाबला गेला.
2 मिनिटं.
या तुम्ही आत. बोला.
अरे, आतमध्ये नाही जात आहेत आपल्याला.
मग तुम्ही त्यांना त्यांना
हो. साहेब, तुमचा प्रॉब्लेम काय आहे, त्याच्यावर सोल्युशन काय आहे, प्रतिनिधींना सांगा आणि लवकरात लवकर त्याच्यावरती काय प्रॉब्लेम आहे. 2 मिनिटं, प्रॉब्लेम काय आहे?
ते बटन प्रेस नाही होत, यांनी पण बघितलं असेल.
नाही होत.
म्हणजे मशीन तुमची खराब आहे.
एक मिनिट, मला सांगा, तुम्ही चेक केला?
दोन
दोन दोन प्रतिनिधी आले ना, त्यांनी सांगितलं की ते बटन प्रेस होत नाही, त्यामुळे ते दुसरे दाबतायत.
मग
दुसरे दाबतो.
मग हे तर क्लिअर आहे, आमची मतं डायरेक्ट
मी प्रत्यक्ष चेक पण केलं यांच्यासोबत, काही वेळाच ते
काही वेळाच नाही, दोन वेळा चेक केलं, दोन्ही वेळेला नाही झालं.
2 मिनिटं ऐकून तर घेऊ आपण, कम्युनिकेशन करू ना व्यवस्थित.
प्रेस व्हायला, प्रेस झालं ते बटन, म्हणजे मत होत आहे, त्याच्याशिवाय 200च्या वर मतदान होणार
2 मिनिटं इथे, इथे प्लीज, प्लीज, तुम्ही इथे मोबाईल वापरू तुम्ही प्लीज.